नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रावर. सकाळीच आपण एक अपडेट दिली की राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. या अटके अगोदर कशी त्यांची एका हॉटेलमध्ये मटन पार्टी सुरू होती आणि कसे ते आलिशान गाडीमध्ये फिरत होते याचे फोटोज आपण दाखवले. म्हणजे एकूणच काय तर घरामध्ये मृत्यू असताना देखील यांची मानसिकता काय तर मस्त फिरतायत, जेवतायत, मटन पार्टी करतायत, आलिशान गाड्यांमध्ये फिरतायत. मात्र आता याच हगवण्यांची फरारी असतानाची एकूण एक दिवसाची माहिती देखील आता समोर आली आहे. प्रत्येक दिवसाला मृत्यूनंतर ते काय काय करत होते, कुठे कुठे जात होते, या सगळ्याची अपडेट्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सोळा मे नंतर ते कुठे कुठे गेले, कसे फिरत होते, पोलिसांच्या हातावर ते कसे तुरी देत होते, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र, कारण असे माहितीपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर vaishnavi hagwane यांच्या मृत्यूने संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसला. या प्रकरणात राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे यांच्यावर गंभीर आरोप केले गेले. दोन करोडच्या हुंड्यासाठी तिचा हा छळ सुरू होता आणि यातच ती या हुंडाबळीला मुकली. हे राजेंद्र आणि सुशील हगवणे जे वैष्णवीचे सासरे आणि दीर आहेत, हे दोघेही वैष्णवीच्या मृत्यूनंतर सात दिवस फरार होते. त्याच सात दिवसांचा घटनाक्रम आता पोलिसांच्या कारवाईत समोर आला. तर vaishnavi hagwane यांनी सोळा मे रोजी पुण्यातील त्यांच्या घरी स्वतःचा जीव घेतला आणि यानंतर पोलिसांनी सतरा मे पासून कारवाईला सुरुवात केली. या कारवाईत राजेंद्र हगवणे यांची पत्नी, राजेंद्र यांची मुलगी आणि मुलगा शशांक हगवणे यांना अटक झाली. म्हणजेच वैष्णवीची सासू, तिची नणंद आणि नवऱ्याला तर अटक झाली, पण सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे दोघेही फरार झाले. गेल्या सात दिवसात ते पुणे आणि आसपासच्या परिसरात मोकाट फिरत होते, पण त्यांना शोधणे हे पोलिसांना काही जमलं नाही. या दरम्यान सतरा मे रोजी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांनी पुण्यातील औंध हॉस्पिटल पासून त्यांच्या फरार प्रवासाला सुरुवात केली. विशेष म्हणजे त्याच वेळी राजेंद्र हगवणे यांची पत्नी, मुलगी आणि मुलगा शशांक यांना वैद्यकीय तपासणीसाठी पोलिसांनी औंध जिल्हा रुग्णालयात नेलेलं. याच वेळी राजेंद्र हगवणे स्वतः म्हणजे ते सासरे स्वतः तिथे उपस्थित होते. इकडे यायला त्यांनी एंडेवर गाडी वापरली, पण आश्चर्याची गोष्ट काय, पोलिसांनी त्यावेळी त्यांना अटक का केली नाही हा प्रश्न आता माध्यमांमधून उपस्थित होतोय. जर तपासणीसाठी तुम्ही घरातल्या कुटुंबांना तिकडे आणलेलं आणि त्यावेळेला पोलिसांच्या कारवाई समोर येत आहे की हे सासरे देखील तिकडे होते, मग तेव्हा त्यांना अटक का झाली नाही? याच दिवशी पुढे त्यांनी काय केलं तर गाडी बदलली आणि एका थार गाडीने प्रवास केला आणि वडगाव मावळ येथील पवना धरण आहे तिकडच्या एका जवळच्या फार्म हाऊसवर त्यांनी मुक्काम केला.
त्यानंतर ते पुढे आळंदीला गेले आणि तिथल्या एका लॉजवर रात्री मुक्काम केला. म्हणजे एकाच दिवशी त्यांनी हॉस्पिटल, वडगाव मावळ, पवना धरण फार्म हाऊस आणि आळंदी असा प्रवास केला. ते सतत त्यांची जागा बदलत होते. पुढे दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठरा मे रोजी राजेंद्र आणि सुशील पुन्हा वडगाव मावळ, पवना धरण परिसरात गेले. यावेळी त्यांनी बंडू फाटक नावाच्या एका व्यक्तीची बलेनो गाडी वापरली. म्हणजे अगोदर एन्डोवस, नंतर थार गाडी आणि नंतर बलेनो अशा तीन गाड्या त्यांनी आतापर्यंत वापरल्या दोन दिवसात. आणि बंडू फाटक नावाच्या एका व्यक्तीची बलेनो गाडी घेतली आणि त्यांनी पुढे त्यांचा तो प्रवास अजून पुढे चालू ठेवला. मग एकोणीस मे रोजी ते सातारा जिल्ह्यातील पुसेगाव येथे पोहोचले. तिथे ते अमोल जाधव याच्या शेतावरती जाऊन लपले. एकोणीस आणि वीस मे दरम्यान या दोन दिवसात त्यांनी सातारा जिल्ह्यातील पसरणी मार्गे कोल्हापूर जिल्ह्यातील कोगनोळी येथे प्रवास केला. तिथे त्यांनी अजून हॉटेल हेरिटेजमध्ये मुक्काम केला. या आतापर्यंतच्या वीस मेच्या कारवाई एकंदरीत प्रवासानंतर एकवीस मे रोजी ते कोगनोली येथील प्रीतम पाटील या मित्राच्या शेतावर राहिले. बावीस मे रोजी ते तिथेच होते, पण त्याच रात्री ते पुन्हा पुण्यात परत आले आणि अखेर तेवीस मे रोजी पहाटे पोलिसांनी त्यांना पुण्यातील स्वारगेट परिसरातून अटक केली. बावधन पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा त्यांचा हा सात दिवसांचा जो काही सगळा प्रवास आहे तो समोर आलाय. आता या सगळ्या प्रवासातून दोन महत्त्वाचे प्रश्न निर्माण होतात. पहिला प्रश्न जो मी अगोदर उपस्थित केला तो म्हणजे राजेंद्र हगवणे सतरा मे रोजी औंध हॉस्पिटलमध्ये होते, तर पोलिसांनी त्यांना तेव्हाच का अटक केली नाही? कारण याच वेळेला त्यांच्या घरच्यांना अटक करून मेडिकल चेक करण्यासाठी नेलेलं, मग त्याला का तिकडे पकडलं नाही? आणि दुसरा, बावीस मे रोजी ते पुण्या पुण्यात परत आले, तर ते स्वतःहून दबावामुळे आलेत की पोलिसांना शरण गेलेत की त्यांना खरोखर अटक झाली आहे? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं अजूनही स्पष्ट झालेली नाहीये. दबाव होता म्हणून ते पोलिसांना शरण आले की खरंच पोलिसांनी त्यांना अटक केली? या प्रवासात त्यांनी अनेक ठिकाणी गाड्या बदलल्यात, आलिशान गाड्या आहेत त्या. सुरुवातीला त्यांनी एंडेवर गाडी वापरली, मग थार वापरली, मग बलेनो वापरली. त्यात ते औंध हॉस्पिटल, वडगाव मावळ, पवना धरण, आळंदी, पुसेगाव, कोगनोळी आणि पुन्हा पुणे असा प्रवास केला. यातून हे स्पष्ट होते की त्यांना स्वतः स्वतःचं लोकेशन बदलायचं होतं, त्यांना ट्रेस व्हायचं नव्हतं आणि पोलिसांपासून हा सगळा लपण्याचा प्रवास त्यांचा होता. पोलिसांनी केलेल्या चौकशीतून हा सगळा तपशील आता समोर आलाय. आता या प्रकरणात पुढे काय होणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. माध्यमातून सांगितलं जात आहे त्यांचा स्वारगेटवरून पुण्याचा बाहेर देखील पळण्याचा हा प्लॅन होता. शेवटी स्वारगेटला त्यांना अटक करण्यात आले, ते बाहेर जाणार होते पुण्याच्या, पण वेळेतच पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्यात.
एकूणच आता जेव्हा माध्यमांनी त्यांना पाहिलं की त्यांना पकडून आणलं जात आहे त्यावेळेला त्यांना प्रश्न देखील विचारला की तुम्हाला याचा पश्चाताप होतो का, तर त्यांनी हात हलवला नाही नाही म्हणून. म्हणजे केवढा हा एखाद्याला त्याची मानसिकता काय असावी, त्याचा माज काय असावा, त्याचे मुसक्या आवळल्यानंतर देखील त्याचा त्याला पश्चाताप नाही, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आणि त्यांची मानसिकता इकडे समोर येते. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.